आई वडिलांच्या रौप्य महोत्सवी पुण्यस्मरणानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेसची वाटप. वडगाव सहानी गावचे माजी सरपंच श्री गजानन हरिभाऊ तांबोळी यांनी आपल्या आई वडिलांच्या रौप्य महोत्सवी पुण्यस्मरणानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेसचे वाटप केले. आदर्श शिक्षक श्री दत्तात्रय कारभारी वाबळे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना आय कार्डचे वाटप केले. श्री मयूर गजानन तांबोळी यांनी शालेय विद्यार्थ्यांना आवश्यक ती मदत करण्याचे जाहीर केले. या प्रसंगी श्री गजानन हरिभाऊ तांबोळी, माजी सरपंच वडगाव सहानी, श्री हंबीरशेठ भिकाजी वाबळे चेअरमन, वडगाव सहानी युवा फाउंडेशनचे श्री मदन दत्तात्रय वाबळे, श्री शैलेशभाऊ काशीनाथ वाबळे, श्री रमेश महाराज वाबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अमोल ज्ञानेश्वर तांबोळी, उपाध्यक्ष सौ कल्याणी राजेंद्र वाबळे, श्री मयूर गजानन तांबोळी, मोहन गजानन तांबोळी, श्री मंगेश रामचंद्र वाबळे, श्री जयेश गंगाधर वाबळे, धीरज बाबाजी तांबोळी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी वडगाव सहानीचे माजी सरपंच उपसरपंच कैलासवासी बाबाजी बन्सी तांबोळी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त कुमार धीरज बाबाजी तांबोळी यांनी सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री राजेंद्र बेलवटे सर यांनी केले, तर सर्वांचे आभार श्री बाळासाहेब वाबळे सर यांनी मानले.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.